आगामी निवडणुकीतही चांगल्या मतांनी विजयी होऊ असा विश्वास सुप्रिया सुळेंनी व्यक्त केलाय. तर विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार असल्याची प्रतिक्रिया एनसीपीचे परभणीचे उमेदवार विजय भांबळे आणि दिंडोरीच्या उमेदवार भारती पवार यांनी दिली आहे.
लीडची मला काही चिंता नाही. साहेब मला नेहमी सांगतात, एक मत आलं तरी निवडूनच आली असतो, त्याच्यामुळे लाखोंची हावरटपणा करू नको. पण नेहमी असं असतं की आपण स्वतःच्याच अगेन्स्ट कॉम्पिटिशन केलेले, दुसऱ्याची कशाला कॉम्पिटिशन करायची. आपण आपल्याला जर 80% मार्क पडले तर पुढच्या वर्षी 5% वाढवण्यासाठी तरी आपण प्रयत्न करतो. त्याच्यामुळे आपण डिस्टिंक्शनमध्येच पास आहोत आणि पास होणारच आहोत आणि तुम्हीच मला पास करणार आहेत, मला काही करायची गरज नाहीये. माझे ट्युशन टीचर एकदम चांगले आहेत, त्याच्यामुळे माझा पेपर एकदम सोपा जातो किंवा आधीच फुटलेला असतो असं पण म्हणायला नको.
परभणी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मला जर या ठिकाणी पवार साहेबांनी आणि सोनिया गांधींनी जर दिली आणि सर्व जनतेच्या आशीर्वादानं मी जर या जिल्ह्याचा खासदार झालो तर सगळ्यात अगोदर मी या लोकसभा मतदारसंघातील सगळ्यात पहिला जो विकासाचा प्रश्न असेल तो रस्त्याचा, तो जो रस्ता या परभणी लोकसभा मतदारसंघातील अतिशय वाईट परिस्थिती या लोकसभा मतदारसंघात झालेली आहे. सगळ्यात अगोदर मी लक्ष देईल रस्त्यांच्या कामाकडं. दुसरा माझा त्या ठिकाणी विकासाचं विजन राहील ते म्हणजे MSEBच्या बाबतीमध्ये. या परभणी जिल्ह्यामध्ये अनेक लोकांच्या MSEBच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक प्रश्न लोकांचे त्या ठिकाणी प्रलंबित आहेत, त्या गोष्टीकडे सुद्धा माझं लक्ष राहील. आणि तिसरा प्रश्न म्हणजे सिंचनाचा, की अनेक ठिकाणी अजून सिंचनाच्या बाबतीत लोकांची मागणी की आमचे बॅरेज झाले पाहिजे, आमचे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे तलाव झाले पाहिजे, अशा प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या विकास कामासाठी माझं त्या ठिकाणी प्राधान्य या लोकसभा मतदारसंघात मी देईल.
राष्ट्रवादी पक्ष नेहमी विकासाच्या बाजूने राहिलेला आहे. विकास करणं हे राष्ट्रवादीचं ध्येय आहे आणि त्यानुसारच आम्ही येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाणार. विकास कामं घेऊनच आम्ही विकासासाठीच प्रगत कामांसाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू. मागचं हे बघता येणाऱ्या ज्या मूलभूत सुविधा असतील ग्रामीण भागातल्या विशेष करून त्याला मी जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर आज जो एक मी आदिवासी सुशिक्षित महिला म्हणून साहेबांनी जो आज हे दिला माझ्या याच्यासाठी, तर एक ग्रामीण भागातल्या मुलींसाठी, महिलांसाठी जास्तीत जास्त मी काम करण्याचा प्रयत्न करेल आणि त्याबरोबर ग्रामीण भागातला विकास हा माझा मूळ हे राहील.
बुलेटिनमध्ये आता वेळ झाली आहे एका ब्रेकची.